हाय friends, मी Mayuri, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
Hi friends.
आणि आज आपण बनवणार आहोत कस्टर्ड मिल्कशेक. एकदम झटपट तयार होणारी रेसिपी आहे, उन्हाळ्यामध्ये खाय प्यायला खूप छान लागते. आणि इथे मी घेतलं आहे आता एक पातेलं, त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक लिटर दूध वापरलेलं आहे, फक्त मी याच्यामधलं एक कप दूध साईडला काढून ठेवलं होतं. आणि हे दूध आपल्याला आता तापवून घ्यायचं आहे. आणि इथे एक वाटीमध्ये मी दूध घेतले आणि याच्यामध्ये आपल्याला आता कस्टर्ड पावडर टाकून घ्यायची आहे तीन चमचे. आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, याच्या गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजेत. सुरुवातीला थोडं मिक्स करायला वेळ लागतो, पण शेवटी शेवटी मग पटकन मिक्स होऊन जातं. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि इथे आता आपलं दूध पण गरम झालेलं आहे, मस्त साय आलेली आहे. आणि साय मोडून घेतली मी, आता दूध मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे कस्टर्ड पावडरचं दूध जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. आणि हे सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे दूध गुठळ्या तयार होणार नाहीत. आणि हे तीन मिनिट आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. आणि आता कलर पण चेंज झालेला आहे दुधाचा. आणि याच्यामध्ये आता आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे एक वाटी. एक वाटीला थोडीशी कमी आहे, कारण दूध मी याच्यातलं काढून ठेवलं होतं, त्यासाठी मी एक वाटीपेक्षा कमी साखर घेतली. आणि साखर टाकून हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आणि साखर टाकल्यावर आपल्याला जवळजवळ हे तीन ते चार मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे. आता हे मस्तपैकी मिक्स झालेलं आहे, थोडंफार घट्ट पण झालेलं आहे. आता आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे मस्तपैकी. आणि मग हे आपलं थंड करण्यासाठी मग आपण साईडला ठेवून देऊ. आणि इथे मी एक वाटी घेतली, त्याच्यामध्ये आता आपल्याला सब्जा टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करून घेऊया हळूहळू. आणि मिक्स करतानाच सब्जा भिजून जातो आणि दहा ते बारा मिनिटामध्ये सब्जा इथे भिजून जातो. आणि सब्जा खाणं शरीरासाठी चांगलं आहे, उन्हाळ्यात तर स्पेशली खायला पाहिजे. कुठलेही आपण मिल्कशेक वगैरे बनवलं तर त्यामध्ये टाकून खायला पाहिजे, चांगलं असतं खाण्यासाठी. आता तुम्ही इथे बघू शकता दाणे मस्तपैकी असे फुललेले आहेत, तरी पण आता आपल्याला हे पंधरा मिनिट ठेवून द्यायचं आहे. आणि हे बघा इथे पंधरा मिनिट झालेले आहे, सब्जा छानपैकी फुललेला आहे. आणि सब्जाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपलं मिल्कशेक इथे थंड झालेलं आहे, कस्टर्ड मिल्कशेक तुम्ही बघू शकता, घट्टपणा पण मस्त आलेला आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. आता याच्यामध्ये आपल्याला स भिजवलेला सब्जा टाकून घ्यायचा आहे, दोन चमचे टाकणार आहे मी इथं. आणि हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कस्टर्ड मिल्कशेकचा आपला कलर पण इथे तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि कन्सिस्टन्सी पण एकदम परफेक्ट आहे. आता हे थंड झालं आहे, आता आपण हे ग्लासमध्ये काढून घेऊया.
आणि जर तुम्हाला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, छान लागतं खायला. पण माझ्या मुलांना ड्रायफ्रूट्स टाकलेलं मिल्कशेक आवडत नाही, त्यामुळे मी थोडंसं आता याच्यावरती वरूनच टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही ते पूर्ण मिल्कशेकमध्ये टाकून मग प्यायला घेतलं तर छान लागेल ते. आणि आजची आपली रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आजचा आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि अशीच आपली व्हिडिओ बघत राहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.